आज मी ठरवलीच होती, शिवश्री किती जरी त्रास दिला तरी बनवायचंच लाडू. कालच शेंगदाणा वगैरे भाजून ठेवली होती, कारण शेंगदाणा थंड नाही झाले की मग ते व्यवस्थित साल निघत नाही. त्यामुळं आज प्रतीक्षा कॉलेजवरून आल्यानंतर मी बनवली शेंगदाण्याची चटणी, मस्त असं खमंग शेंगदाण्याचे लाडू. त्यानंतर बनवले, शुक्रवार होतं तर देवासाठी नैवेद्य साबुदाण्याचा खीर. तसंच शिवश्रीला पण म्हणजे ते खाऊ घातली. तिला खूप आवडलं, आवडीनं खाल्ली ती. तिला गोड प्रचंड आवडतं. आमचं शिवश्री गोड खूपच खाती. आणि त्यानंतर देवांसाठी नैवेद्य ठेवत होती. मला पण आवडतो, म्हणजे असं साबुदाण्याचं खीर किंवा काय पण गोड. पण शिवश्रीला आमचं खूपच आवडतं. रोजच तिला दरवेळी जेवणामध्ये गोड हवेच हवे असं. तर छाननंतर मस्त खमंग असं छान चटणी बनवून घेतली. भरपूर लसूण टाकली. साल न काढता थोडंसं फक्त वरचं असं घासून घेतली. त्यानंतर मस्त असं म्हणजे मिरची पावडर टाकली. घरचा मसाला नाही टाकली, कारण घरचा मसाल्याने गरम मसाल्याचा वास येते. अशा पद्धतीने छान खमंग मी तिन्ही आयटम बनवलेला आहे.